आसुर्ले पोर्ले इथल्या दालमिया प्रशासनाच्या अंतर्गत सुरू असलेल्या कारखान्याचा भोंगळ कारभारावर Live मराठीनं सडेतोड मालिका सुरू केली आहे. कारखान्याकडून हवा, पाणी आणि जमीन अशा तीनही स्तरावर जोरदार प्रदूषण होतंय. तर इथले स्थानिक व्यापाऱ्यांसह छोटे मोठे दुकानदारही या कारखान्याच्या होणाऱ्या प्रदूषणामुळे त्रस्त झाले आहेत. या व्यापाऱ्यांनी Live मराठीशी संवाद साधत आपली नाराजी व्यक्त केली.
कारखान्याचे धूळ, धूर, पाणी यापासून मला आम्हाला अतिशय पूर्ण गावाला त्रास होत आहे. आणि त्यात कसं झालं आहे, आत्ता असं रस्त्यानं मोकळं जायचं म्हटलं तर नाक श्वास गुदमरल्यासारखा होतो आहे. बाहेरच्या रस्त्यावरच्या जाणाऱ्या लोकांनीसुद्धा कारखान्यात तक्रारी केल्या की बाबा आम्हाला रस्त्यावर इतका त्रास होतो आहे, तुम्ही असं असं धूर इतका आहे तुमचा, पान प्रदूषण तुमचं इतकं आहे, तुमचा बग्यास पडतो, बग्यास धु धुळीमुळे एवढा डोळ्यात जातो आहे, आम्हाला आम्हाला वाहनं चालवायसुद्धा अवघड होतं आहे, ह्याचा काहीतरी बंदोबस्त करा. तर ते कसं होतं आहे, ते करतो करतो तात्पुरतं सांगतात मग. आणि जर का असं लोकचार विचारायला गेली, काय काय करायला गेलं, तुम्हाला कुठं काय करायचं करा जावा, आमचं हे येणारच, आमचं नाहीच, असं उडवा उडवी सगळे उत्तर असतात.
बरं, आता तुम्ही कुठं कुठं तक्रार केल्या त्याबद्दल?
आमची कलेक्टर ऑफिसला तक्रार झाली आहे, पु पुणे महामंडळ प्रदूषण खात्याकडे तक्रार झाली आहे, पन्हाळा तहसीलदार कार्यालयाकडे तक्रार झाली आहे. इथं कुठे कुठेही आमची नोंद घेतली जा जात नाही आणि कुठल्याही प्रकारची दाद आम्हाला मिळालेली नाही.
दाद देत नाही.
त्यांनी आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची दाद दिलेली नाही आणि त्यांनी कुठलं असं का घडतं आहे कोणीही विचारलेलं नाही. घराचं सर्व दरवाजे पॅक ठेवावं लागतात, पॅक ठेवूनसुद्धा आत इतकी धूळ आहे, इतकी घरामध्ये धूळ येते, धूर येतो आहे, त्याशिवाय बग्याचं कण आत येतात, श्वासामधून आत जाऊन लहान मुलांना, मोठ्या माणसांना वारंवार सगळी आजारी पडते. आणि दवाखान्यात गेलं तर डॉक्टर म्हणतात तुमच्या गावच्या प्रदूषणामुळे हेच त्रास तुम्हाला होतात, हे सोसावंच लागणार. मग आम्ही लोकांनी काय करायचं, ह्याच्यावर काहीतरी निर्णय झाला पाहिजे. हे बाहेरचा सुद्धा बग्यास आणून इथं को जनरेशन चालव, कुठं काय कर, कुठं तुम थोडं कमी पडतोय असं करून आता साठा करून ठेवतात. आणि साठा करून ठेवल्यानंतर त्याची व्यवस्था व्यवस्थापन व्यवस्थित नाही आहे. त्यांनी काय करतात, झाकून ठेवायला पाहिजे किंवा पाणी मारायला पाहिजे, असं काही नाही. गावातून, पुऱ्या गावातून, रोडला म्हणण्यापेक्षा पुऱ्या गावातून इतकं प्रदूषण आहे की लहान मोठ्या मुलांना, लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत अतिशय म्हणजे दवाखान्यात प्रत्येकजण बघेल ते दवाखान्याचं म्हणजे रोगराई वाढलेली आहे ह्याच्यामुळं.
ह्याच्यावर कोंडा गावात बघितला तर प्रत्येक घराघरात कोंडा, घरावरच्या छपरावरती असू दे, घरात असू दे, दरवाजा थोडा जरी उघडा राहिला तरी आज सगळा बग्यास. उद्योगधंद्यावरती, मोठमोठ्या धंद्यावरती इतका त्याचा परिणाम झालेला आहे, आरोग्यावरती त्याचा परिणाम झालेला आहे. आणि ह्याचे आम्ही तक्रार करूनसुद्धा ह्याची दाद घेत नसल्यामुळं आम्ही ह्याच्यावरती तीव्र आंदोलन केलं जाईल. ह्याच्यावरती त्यांनी दाद लवकरात लवकर घ्यावी, नाही घेतली तर ह्याच्यात तीव्र आंदोलनास त्यांनी सामोरे जावं.
आमचं सगळं खाद्यपदार्थाचं हे दुकान आहे. आमचं सगळे कारखान्यामुळं राख येते सगळी घरात, धुळा सगळा दुकानात येतोय. सगळं आम्हाला आमच्या नाका तोंडातनी सगळा धुळा जातोय. आमचं आमच्या डोळ्याचं ते सारखं प्रॉब्लेम आम्हाला होत्यात. सगळं दुकान आमचं धुळ्यानं राखणं नेहमी सगळं भरतंय. लय आम्हाला त्रास होतोय कारखान्याचा. सगळी राख सगळी काळी मीठ सगळी दुकानात येत्या. धुळा हे कसलं लय दिवसाचा माल आहे का काय असं म्हणतंय आम्हाला गिराईक घ्याय. त्याच्यावर आम्हाला पण आमचं त्याच्यावर पण परिणाम होतोय, मग धंद्यावर पण आमच्या परिणाम होतोय.
आमचे दुकान दालमिया कारखान्यापासून एक किलोमीटर अंतरावरती आहे. तर पण कारखान्यातला जो राखेचा धुरळा आहे तो भरपूर प्रमाणात दुकानात असा येऊन साचतो. त्यामुळं मालात वगैरे त्या राखेचं म्हणजे राख पडते आणि त्याच्यामुळं त्याचं नुकसान होतं आहे आणि भरपूर प्रमाणात असं राखेचं प्रमाण आहे त्या येण्याचं प्रमाण असं आहे. त्यामुळे त्या कारखान्यावरती काहीतरी म्हणजे उपाययोजना असावी त्या त्याबद्दल.